येणारी कोपरगाव विधानसभेची निवडणूक ताकदनिशी लढणार निर्धार मेळाव्यात शिवसैनिकांचा संकल्प. कोपरगाव तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा निर्धार मेळावा एक ऑगस्ट रोजी मोठ्या उत्साहात संपन्न झाला आहे. याप्रसंगी कोपरगाव विधानसभा मतदारसंघातील सर्व शिवसैनिक, युवा सैनिक, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोपरगाव विधानसभेची निवडणूक शिवसेनेने लढवावी असे अनेक शिवसैनिकांनी बोलून दाखवले आहे. कोपरगाव विधानसभा मतदारसंघात शिवसेनेची मोठी ताकद आहे, त्यामुळे ही जागा शिवसेनेने लढवावी असे या मेळाव्यात आलेल्या सर्व शिवसैनिकांनी बोलून दाखवले आहे. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक माजी तालुका प्रमुख शिवाजी ठाकरे यांनी केले. यावेळी जिल्हा सहसंपर्क प्रमुख राजेंद्र झावरे, जिल्हा प्रमुख रावसाहेब खेवरे, संजय सातभाई, उपजिल्हा प्रमुख कैलास जाधव, श्रीरंग चांदगुडे, राजेंद्र सालकर, प्रमोद लबडे, किरण बिडवे, सुनील तिवारी, मुकुंद सिनगर, अनिल आव्हाड, किरण खर्डे, योगेश बागुल, अतुल काले, अश्विनी होणे, कलविंदर सिंग दडियाल, रवी कथले, भरत मोरे, मुन्ना मंसुरी, मनोज कपोते, प्रवीण शिंदे, संजय उदावंत, राहुल शिंदे, अशोक कानडे, राजू शेख, धर्मा जावळे, संजय दंडवते, किरण रहाणे, गंगा रहाणे, सचिन आसने, पप्पू पडियार, रंजन जाधव, राहुल होन, महेश कुलकर्णी, सिद्धार्थ शेळके, शेखर कोलते, नितेश बोरुडे, विजय गोरडे, आशिष निकुंभ, रोशन पवार, गिरीधर पवार, अरुण बोराडे, मधु पवार, अशोक पवार, विकास शर्मा, किरण अडांगळे, योगेश उशीर, मनोज विस्पुते, संदीप दळवी, जाफर सय्यद, अविनाश धोकरट, मल्हारी देशमुख, गोकुळ हंडोरे, अरुण वाणी, दिलीप अरगडे, अरविंद सावजी, दिलीप सोनवणे, वैभव गीते, विक्रांत झावरे, विजय सोनवणे, बंटी गोरडे, संजय बाविस्कर, अंबादास वाघ, रवी पवार, अक्षय नन्नावरे, अजय दिवटे, निशांत झावरे, बालाजी गोरडे, सनी काळे, वैभव गीते, वसीम शेख, विश्वास पाटोळे, श्रीपाद भसाळे, प्रवीण शिंदे, विजय शिंदे, सचिन मोरे, चंद्रहंस पाबळे, सतीश लोळगे, गोरख शेजूळ, दिनेश भालेराव, संतोष झावरे, अभिजित जाधव, दत्तात्रय झावरे आदी शिवसैनिक उपस्थित होते. सूत्रसंचालन राहुल देशपांडे यांनी केले तर आभार अस्लम शेख यांनी मानले.
मात्र आज तुम्हाला शब्द देतो, तुम्ही जर एक संघ राहिला तर इथं मशाल चिन्हाचाच उमेदवार असेल, इथं कुठलाही उमेदवार चालणार नाही. कारण सकाळीच मी एका दहाव्यात माझी एका आमदार साहेबाशी चर्चा झाली, त्यांनी सांगितलं असं तसं, तर मी म्हणलं कोपरगाव हे शिवसेनेचं होम ग्राउंड आहे आणि मोठ्या प्रमाणावर शिवसेना तिथं आहे, फक्त विखुरलेली आहे, ती जमा करायची. तुम्ही सांगितलं की पस्तीस हजार मतं या ठिकाणी शिवसेनेचे, मी तुम्हाला सांगतो उभा राहा, पन्नास हजार मतं या ठिकाणी शिवसेनेचे, पंधरा हजार ऑटोमॅटिक तुम्हाला एकत्र आलेलं पाहून मतदान करतील. मग आता वझे तरी किती दिवस उचलाय, काही करून नाही नाही मशालच, मशाल सोडून दुसरं काहीच नाही, काही करून आपल्याला ह्या गद्दार मिंधेचं सरकार गाडायचं आणि पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंना महाराष्ट्राचं मुख्यमंत्री.
त्याच्यासाठी कदाचित साहेबांचा निर्णय मला तरी वाटतं की तुम्ही सगळे एक एक संघ असल्यावर आणि ज्या दृष्टीने आता लोकसभेची निवडणूक तुम्ही पाहिली, तुम्हाला निवडणूक अगोदर प्रवेश या बाकीच्या भानगडी करताना तुम्हाला स्वप्नात तरी वाटलं होतं का भाऊसाहेब वाकचौरे पुन्हा येऊन खासदार होतील? पण झाले ना, आता तेही आपल्या बरोबर आहे, आले ना, खासदार झाले. आता भाऊसाहेब वाकचौरे पुन्हा येऊन होऊ शकतात, तर मग आपल्यातलेच राज झावरे का नाही होऊ शकत?
आज आमचा शिवसेनेचा म्हणजे कोपरगाव विधानसभा शिवसेनेचा निर्धार मेळावा होता. निर्धार मेळावा यासाठी का आम्ही सर्व शिवसैनिकांनी एकमुखानी निर्धार केलेला आहे का ही जी विधानसभेची जागा आहे ती शिवसेनेलाच मिळाली पाहिजे, म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेला. आणि मशाल चिन्हावर जो कोणी उमेदवार राहील त्या उमेदवाराला मशाल चिन्हावरच उभं करायचं आणि शिवसेना सगळे शिवसैनिक मिळून त्यांना निवडून आणणारे हे सगळ्यांनी ठामपणे सांगितलेलं आहे. आणि दुसरी अशी भावना आहे, आतापर्यंत बाहेरच्या उमेदवाराला आपण फक्त आर्थिक ताकद असल्यामुळे बाहेरचे उमेदवार आपण घेतले, आयात केले, परंतु त्याचा संघटना पक्षाला काही उपयोग झाला नाही. उलट ते निवडून आले आणि पक्ष संपवण्याचंच काम केलं सगळ्यांनी. त्यामुळे आता अशी भावना आहे सर्व शिवसैनिकांची का फाटका तुटका का शिवसैनिक असो, पण शिवसैनिक जो कट्टर शिवसैनिक आहे त्यालाच उमेदवारी मिळाली पाहिजे. आणि याच्यावर सगळ्यांनी एकमताने शिक्कामोर्तब केलेला आहे आणि या सगळ्या भावना आम्ही जिल्हा प्रमुखांसमोर व्यक्त केलेल्या आहे आणि त्या भावना जिल्हा प्रमुख आमचे आणि सगळे पदाधिकारी माननीय पक्षप्रमुख उद्धव साहेबांना कळवणार आहे. आणि ही जागा जरी महाविकास आघाडीत आपण असलो तरी ही जागा शिवसेनेलाच घ्यायची असं सर्वांनी सर्वांनी एकमताने ठरवलेलं आहे. त्यामुळे यावेळीची निवडणूक ही निष्ठावान शिवसैनिक विरुद्ध धनशक्ती अशी राहणार आहे. त्यामुळे निवडणुकीत रंगत आल्याशिवाय राहणार नाही. आणि सगळे जे नागरिक आहे, काही लोकांना वैतागलेले आहे, तेच तेच उमेदवार आपण नेहमी निवडून देतो, परंतु पर्याय नसल्यामुळे, परंतु आता पर्याय उभा झालेला आहे शिवसैनिकांच्या रूपाने. त्यामुळे शिवसैनिक ज्याला निवडून देतील तोच उमेदवार आमदार होणार हे काळ्या दगडावरची रेघ आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या महाविकास आघाडीबद्दल जे असलेली लोकांची हे, त्यासाठी जो उमेदवार शिवसेना देणार आहे, ही पारंपरिक जागा शिवसेनेचीच आहे आणि ती परत शिवसेनेलाच मिळावी. जरी आम्ही महाविकास आघाडीबरोबर एकत्र असेल तरी पण हा जो कोपरगाव विधानसभा मतदारसंघ आहे तो निष्ठावंत शिवसैनिकाला मिळावा यासाठी आज हा मेळावा आम्ही आयोजित केलेला होता आणि त्याबद्दल सगळी माहिती जिल्हा प्रमुखांना दिली आणि सर्व ग्रामीण आणि शहर शिवसैनिक शिवसैनिकांनी हा मतदारसंघ मशाल चिन्हावरच लढल आणि तो पण निष्ठावंत शिवसैनिकच लढल यासाठी आज हा आमचा मेळावा होता, निर्धार मेळावा.
जय महाराष्ट्र. आज कोपरगाव शहर आणि तालुका शिवसेनेचा विधानसभा मतदारसंघाचा निर्धार मेळावा संपन्न झाला.
गेल्या अनेक वर्षापासून, अनेक पंचवार्षिकपासून लोकसभा आणि विधानसभा याच्यामध्ये शिवसेनेचेच उमेदवार या ठिकाणाहून निवडून गेलेले आहेत आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाच्या वतीने निष्ठावंताला उमेदवारी देऊन आणि या कोपरगाव मतदारसंघाचा जो काय आभासी विकास दाखवला जातो तो आभासी विकास आपल्या सर्वांना माहिती आहे. कोपरगावचं शेतीचं पाणी त्या ठिकाणी गेलेलं आहे. कोपरगावचे मुख्य रस्ते जे ते आज या ठिकाणी पूर्णपणे खराब झालेले आहे आणि म्हणून कोपरगावचं शेतकऱ्यांचं पळालेलं पाणी, कोपरगावचे बेरोजगारीचा प्रश्न या गोष्टीवर कोपरगाव तालुका शिवसेना लढत आलेली आहे आणि उद्धव साहेबांच्या माध्यमातून भविष्यकाळात आपल्या कोपरगाव तालुक्याला न्याय मिळणार आहे इतकंच या निमित्ताने मी सांगतो. आमचा असा निर्धार आहे आणि आणि एकनिष्ठ असणाऱ्या शिवसैनिकाला उमेदवारी देऊन उद्धव साहेब कोपरगावातून आम्हाला ही संधी देतील. परंपरागत असणारे आमचे पस्तीस हजार मतदान आहे आणि या ठिकाणी अल्पसंख्याकाचे मतदान आहे ते महायुतीच्या चुकीच्या धोरणामुळे आज शिवसेनेबरोबर महाविकास आघाडी बरोबर आलेले, म्हणजे पन्नास साठ हजार मतांचा गट्टा आज महाविकास आघाडीकडे आहे आणि त्याच्यामुळे कोपरगावचा उमेदवार निश्चितपणाने या ठिकाणी मशाल या चिन्हावर देऊन आणि कोपरगावचा एक आमदार, एक वेगळा प्रस्थापितांच्या व्यतिरिक्तचा आमदार या ठिकाणी देण्याचा निर्धार यंदा झालेला आहे. यंदाच्या निर्धारावर आम्ही आजही ठाम आहे, उद्याही ठाम आहे आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये कोपरगावातून शिवसैनिक आमदार झालेला आपल्याला दिसेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.